News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
प परमेश्वराची स्तुती असो. अ, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये मी बघणाऱ्या सर्वांना अ, अभिवादन करते. अ, अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशनल बी अठरा you memorial चर्चच्या महिला मंडळाने एक दिवसीय आध्यात्मिक अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे आणि हे अधिवेशन अ, आज अ, होत आहे. आणि खरंच अ, परमेश्वराचे ह्यावेळेस मी खूप खूप आभार मानते, कारण खूप दिवसापासून महिला मंडळाच्या मनात हे होतं की ह्या आध्यात्मिक अधिवेशनाचं आपण आयोजन करावं आणि ती संधी आणि तो दिवस आज परमेश्वराने आम्हाला दाखवला आहे. त्याबद्दल मी अ, प्रभू येशू ख्रिस्ताचे अ, खूप खूप मनापासून आभार मानते. आणि अ, सांगायला आवडेल की ह्या अधिवेशनाचं आयोजन ह्यासाठी केलेलं आहे अ, कारण महिलांनी आध्यात्मिकरित्या सक्षम व्हायची गरज आहे. अ, कारण आजकालचं जग आपण पाहतो अ, आणि आजकालच्या ह्या जगामध्ये अ, परमेश्वराचं वचन
बाप्पा, तुझ्या ह्या मंदिरामध्ये आलेले आहे.
आपल्याला समजायला हवंय आणि अ, परमेश्वराचं वचन ऐकून अ, त्याप्रमाणे अ, आपलं जीवन जगता यावं यासाठी मार्गदर्शन हवं होतं आणि त्याकरता ह्या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तुझ्या गौरव बाप्पा त्यांच्या.
आणि अ, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की एक महिला जी असते, देवाने तिला खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि त्या महिलेवर आपल्या घरची जबाबदारी असते, आपल्या समाजाची ज- जबाबदारी असते आणि ज्या ठिकाणी ती कामाला असते, व्यवसाय करत असते, तिथली देखील खूप मोठी जबाबदारी तिला पार पाडायची असते. आणि या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असताना परमेश्वराच्या सहाय्याची तिला अ, गरज असते आणि परमेश्वराच्या मार्गदर्शनाची तिला अ, खूप खूप गरज असते. आणि अ, त्याकरताच आम्ही या अधिवेशनासाठी अ, जे आमचे प्रमुख वक्ते आहेत ते वसई येथील सन्माननीय ब्रदर अमीस लोपेज ह्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि अ, ते परमेश्वराच्या वचनाद्वारे, बायबलद्वारे आम्हा सर्व महिलांना, आम्हा सर्व बहिणींना ते मार्गदर्शन करणार आहेत आणि ते जे पवित्र शास्त्राचं आम्हाला मार्गदर्शन करतील, अ, आमची खात्री आहे की त्याद्वारे नक्कीच आमचं पुढील आध्यात्मिक जीवन आणखी समृद्ध होणार आहे. धन्यवाद.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.